माणगाव येथे शिवसेनेचा महाविजय निर्धार मेळावा व पक्षप्रवेश सोहळा. माणगाव, उत्तम तांबे, रा जी संपादक. माणगाव येथील गांधी मेमोरियल हॉल येथे 13 ऑगस्ट 2025 रोजी शिवसेना माणगाव तालुक्याच्या विद्यमाने आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या अनुषंगाने नामदार मंत्री रोजगार हमी योजना फलोत्पादन खारभूमी विकास विभाग महाराष्ट्र राज्य शिवसेना उपनेते भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या नियोजित महाविजय निर्धार मेळाव्यामध्ये माणगाव तालुक्यातील प्रत्येक गावातील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच बहुसंख्येने मतदार राजांनी भरत शेठ गोगावले यांच्यावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख मुन्नाभाई मानकर यांनी नियोजित मेळाव्यासंदर्भात बहुउद्देशीय प्रास्ताविक सादर केले. माणगाव नगरीत 85 कोटी रुपयांची कामे भरत शेठच्या माध्यमातून झाली, हे तेच स्वतः कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी हे केले आणि त्यांनी ही कामं केली आणि भरत शेठच्या पाठीत खंजीर खुपसून हे दुसरीकडे पळून गेले. ते पळून गेले तरी सर्व माणगावकर भरत शेठ तुमच्या सोबत आहोत. उद्याची नगरपंचायत ही भगव्याची असेल असा आत्मविश्वास माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पोवार यांनी व्यक्त केला. यावेळी माणगाव नगरपंचायतीच्या टीपी प्लॅनिंगमध्ये झालेल्या भ्रष्टाचारासंदर्भात माजी नगरसेवक नितीन दसवते यांनी संताप व्यक्त केला. शिवसेना ही बाळासाहेबांचा विचार आहे. पालकमंत्रीपद म्हणजे सत्तेचा मलिंदा अशी राजकीय व्याख्या तटकरेंची आहे. शिवसेनेचे पद म्हणजे सेवा आहे. पुढील त्या पद्धतीने सेवा करण्यासाठी पालकमंत्रीपदाचा आम्ही हट्ट धरला आहे. तटकरे यांनी रायगडला अक्षरशः लुबाडलेले आहे, लुटलेले आहे. अनेकांच्या जागा, शासकीय जमिनी हडपून टाकल्या आहेत, काहीही ठेवले नाही असे नेतृत्व रायगडला तटकरेंच्या रूपाने मिळाले आहे, असा समाचारही कर्जत आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतला. इकडून तिकडे उड्या मारत राजू शेठचा चौथा पक्षप्रवेश आहे. त्यांनी वडिलांचे नाव मातीमोल करून टाकलं. वडिलांनी जो प्रामाणिकपणा दाखवला त्यातला एक इंचही प्रामाणिकपणा त्याच्यात नाही. पैशाच्या लाचारीसाठी आमच्या आईचं नाव काढलं, याची भविष्यात काय दशा होईल हे लक्षात ठेवा. गोरगरिबांना लुटणारे, लुबाडणारे आता इथे चालणार नाही. आता आम्ही निर्धार केला आहे, ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता येणार नव्हती, या रायगडमध्ये आम्ही सीट आणून दिली. हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिणती करायला सुरुवात करायची आहे, असाही मंत्री गोगावले यांनी निर्धार केला आहे. या महाविजय निर्धार मेळाव्या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चाडके, उपजिल्हा प्रमुख अनिल नवगणे, रमेश मोरे, शिवसेना नेते विपुल उभारे, अविनाश नलावडे, प्रसाद कोल्हे, सुवर्णाताई जाधव, परेश शेठ उभारे, चेतन गायकवाड, महेंद्र दळवी, रणधीर कनोजे, अमोल शेलार, सिद्धांत तांबे तसेच शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगरपंचायतीचं कार्यालय, त्यानंतर ही डीपीची योजना, जो डीपीआर शहराचा तो जाण्याच्या अगोदर साहेबांकडनं मंजूर करून त्यांना दिला. किती त्या ठेकेदारांकडनं पैसे घेतले ते त्यांना त्यांच्या लफडा हो. त्यानंतर जे रस्ते आपले काय कामं होती सभागृहापासून ती जवळजवळ 10-12 कोटीची ती कामं आम्ही दिली. त्यानंतर जर आज तुम्ही जर पाहिला, साहेबांना स्वतः आम्ही इथं उद्घाटनाला आणलं त्यांच्या शाळेच्या. मंडळी, ह्याच्यापेक्षा अजून काय द्यायला पाहिजे होतो? आता याला स्वतःला वैयक्तिक 10 कोटी रुपये पाहिजे होते. बोले एवढे कोटी जर माझ्याकडे असते तर बोल मुंबईमध्ये आम्ही घर घेतलं असतं. 15 वर्ष आमदार असून आम्ही मुंबईत घर घेऊ शकलो नव्हतो. आता आम्ही पुढे जरा सुरुवात केलेली आहे, तेव्हा बायको आता नीट राहायला लागली, भांडत होती रोज. म्हणजे असो, आम्हाला त्याबद्दलही काय नाही, आम्ही आमचं कर्तव्य केलं. त्या गोरगरीब जनतेसाठी, शहरासाठी, या लोकांसाठी आम्ही ही केलेली मेहनत होती. साहेबांनी दिलेल्या शब्दाचा आम्ही पाठपुरावा करत होतो. त्यानंतर मंडळी, मुंबई गोवा हवेची मगाशी सांगली मागणी केली. तुम्ही कोणीही काळजी करू नका. मुंबई गोवा हवे तुम्ही कमी जात असाल, आम्हाला रोज जावं लागतं, तर आम्हाला त्याची पूर्ण कल्पना आहे. तुम्ही त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. मंजुरी मिळालेली आहे. दोन्ही इंदापूर बायपास आणि माणगाव बायपास हे दोन्ही बायपास आता तुम्हाला पाऊस उघडला आम्ही कामाला सुरुवात करून देतो. ही जबाबदारी आम्ही घेतलेली आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. आता काही लोकांनी आव्हान दिले आम्हाला, शिवाजी महाराजांच्या मावळ्याला, बाळासाहेबांच्या सैनिकाला, शिंदे साहेबांच्या खऱ्या समर्थकाला ज्यांनी आव्हान दिलं ते आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. बोले 4च्या 4 सीट आम्ही आणू, 8 सीट आम्ही आणू. आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाही आहोत, मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही आम्ही. आम्ही आमच्या प्रामाणिक आई वडिलांचा मुलगा म्हणून आम्ही काम करतो, लक्षात ठेवा. फार शून्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. दूध का दूध, पाणी का पाणी. पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपण दाखवून देऊया. 4च्या 4 सीट सांगितलेल्या. लक्षात ठेवा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मतदार बांधवांनो. उद्या जर या तटकरेने यांना काय जर काय थोडं पाणी पुढे सरकलं, कदाचित ते तिथून उडी मारून भारतीय जनता पार्टीकडे पण जाऊ शकतात, लक्षात ठेवा. म्हणजे तसंच चाललं होतं, भारतीय जनता पार्टीकडेच चालले होते, पण टर्निंग घेऊन इकडे वळले. बरोबर झालं.